तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीची जी शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये, तर ती अत्यंत जवळ आलेली आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही जर सराव प्रश्नपत्रिका सोडवल्या तर येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा उपयोग होईल. हां, आजपासून आपण आठवी शिष्यवृत्तीच्या जेवढ्या काही शक्य आहेत तेवढ्या सराव प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी रोज एक एक आपण तयार करून तुमच्याशी शेअर करूया. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर सुरुवात करूया. आता याच्यामध्ये मी प्रश्न प्रत्येक वाचत बसत नाही. पहिला विभाग गणित आणि बुद्धी म्हणजे भाषा आणि गणित आहे. हां, मराठी तुमची भाषा आणि गणित, मग दुसरा बुद्धिमत्ता आणि इंग्रजी असा आहे. तर तुमच्यासमोर मी ही स्क्रीन पुढे पुढे प्रश्न सरकवतो, तसे तसे तुम्ही काय करा, सुरुवात करा. तर प्रश्न क्रमांक एक, समानार्थी शब्दांची योग्य जोडी असणारा पर्याय क्रमांक हां कुठला आहे तो ठरवायचा तुमच्या ह्याच्यामध्ये. तर इथे बघा, काही ठिकाणी असे पण आहेत, योग्य दोन पर्याय निवडा, त्याच्याकडे पण लक्ष द्या. तर हे प्रश्न तुम्ही बघायला चालू करायचे. पहिले मराठीचे प्रश्न बघा, मराठीवर आधारित जिथे जिथे उतारे आहेत तिथं हवं तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा, हां, तो उतारा व्यवस्थित वाचा आणि मग त्यावरून त्याची काय करा, उत्तरं लिहा. हां, तर अगदी व्यवस्थित हे सगळे प्रश्न बघून घ्या आणि मग त्याची अचूक उत्तरं काय करा, सोडवा. आता इथे बघा, पंचवीसपर्यंतचे जे प्रश्न आहेत तर पंचवीसपर्यंतचे प्रश्न हे मराठी भाषेचे आहेत. ओके, आता सव्वीसपासून पुढे गणित सुरू होईल. तर गणिताचे प्रश्न बघूया सव्वीसपासून पुढे. तर हे व्यवस्थित प्रश्न बघा आणि सोडवा. आता हे प्रश्न सोडवल्यानंतर व्यवस्थित प्रत्येक प्रश्न हवं तर व्हिडिओ तिथे तिथे पॉज करा आणि सोडवा. सगळ्यात शेवटी मी याची तुम्हाला अचूक उत्तरपत्रिका जी आहे तीसुद्धा तुमच्याशी काय करणार आहे, शेअर करणार आहे. हां, दोन्ही याची म्हणजे तुम्हाला तुमची उत्तरं पण त्यातनं चेक करता येतील. ओके, कारण एवढे सगळे प्रश्न आपल्याला हां सगळे सोडवता येणार नाहीत. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कुठला प्रश्न तुम्हाला यातला फार कठीण जातो आहे, तो मी हवं तर त्याचा एक वेगळा व्हिडिओ करेन. हां, किंवा असे सात आठ प्रश्न असतील यातले तुमचे शंका असणारे बहुतेक जणांचे, तर ते मग मी सोडवून देईन. ओके, तर आता पंच्याहत्तरपर्यंतचे जे प्रश्न आहेत एकूण ते कुठे कशाचे झालेत, आपले गणिताचे झालेत पंच्याहत्तर प्रमाणचे प्रश्न. आता पुढचे पुढचा विषय घेऊया आपण. आता पुढचा जो विषय आहे तो आहे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. तर इंग्रजीचा इथून प्रश्न क्रमांक एकपासून सुरू होतं. इथंसुद्धा अगदी व्यवस्थित हां प्रत्येक प्रश्न बघा कशा प्रकारे सोडवायचा आहे तो तो तुम्ही सोडवायचा प्रयत्न करायचा. इथंसुद्धा पहिले जे काही प्रश्न असतील तर इथून पुढे एकवीस ते चोवीस तो पॅसेज रीड करायचा आहे. हा याचा हवं तर स्क्रीनशॉट मारा, व्हिडिओ पॉज करा आणि मग पुढचे प्रश्न काय करा, सोडवा व्यवस्थित. सगळ्यात शेवटी मी तुम्हाला त्याची उत्तरपत्रिकासुद्धा तुमच्याशी हां शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा हां आणि स्वतः सोडवा, म्हणजे लगेच उत्तरं बघायची काही गरज नाही किंवा प्रत्येक प्रश्न सोडवून जरी सगळ्यात शेवटी तुम्ही टॅली मारले तरीही चालेल. आता इथे बघा, इथे पंचवीसपर्यंतचे जे प्रश्न आहेत ते इंग्रजीचे आहेत. आता बुद्धिमत्तेचे प्रश्न सुरू होणार सव्वीसपासून पुढचे. हां, तर त्याच्याकडे बुद्धिमत्तेचे थोडे विचार करायला लावणारे प्रश्न असतात, त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक सोडवा. ओके, कुठलाही प्रश्न ज्याची ज्याची तुम्हाला शंका आहे ते कमेंट सेक्शनमध्ये मला खाली सांगा, ते ते प्रश्न मी तुम्हाला सोडवून देईन. आणि अशा आणखीन काही प्रश्नपत्रिका शेअर करूया का, तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगा की सरावासाठी सर अजून कमेंट्स सेक्शनमध्ये तुम्ही सांगा की जास्तीत जास्त सराव प्रश्नपत्रिका आपण शेअर करूया तुमच्याशी. ओके, जिथे जिथे असे दोन अचूक पर्याय निवडा ते प्रश्न काळजीपूर्वक बघायचे, तर ते व्यवस्थित बघा, तर ते त्या पद्धतीनं करा. ओके, हां, आता त्याच्यानंतर ही उत्तरसूची आहे. ओके, त्या उत्तरसूचीमध्ये मराठी आणि गणित याचा आणि मग इंग्रजी आणि बुद्धिमत्ता याची उत्तरं आहेत. तर ही पहिली सुरुवात करूया आपण मराठी आणि गणित हां याची उत्तरं मग तुमच्याशी मी इथं शेअर केलेत. म्हणजे जे पालक वगैरे त्यांची परीक्षा घेत असतील उत्तर चेक करण्यासाठी तुम्ही ही उत्तरसूचीसुद्धा वापरू शकता. ओके, अशा पद्धतीने. तर एकूण तुमची जी प्रश्नपत्रिका आहे ती तर दोन्ही विषयांची मिळून पूर्ण होते. हां, पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर दीडशे प्रश्न आणि तीनशे गुणांची प्रश्नपत्रिका. तर इतर ज्या आता ही आपली पहिली झाली सराव प्रश्नपत्रिका, अशा ज्या काही इतर प्रश्नपत्रिका आहेत आपण तयार केलेल्या, एकूण परीक्षेपर्यंत पाच तुम्हाला प्रश्नपत्रिका शेअर करता याव्यात असा प्रयत्न मी करेन. तर त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन बघा. पुढच्या जशा प्रश्नपत्रिका तयार होतील तसं तुम्हाला ते मिळून जाईल. आणि महत्त्वाचं काय करायचं आहे की कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे कुठले महत्त्वाचे प्रश्न आणि इतर प्रश्नपत्रिका आपण अजून सरावासाठी देऊया का, हां, नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Okay, thank you.